घरपट्टी वाढीव आकारणी बद्दल मिरज महापालिकेवर गाढाव मोर्चा काढणार भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख मिरज महापालिकेने नवीन कर मूल्यांकनाच्या नावाखाली मिरजेतील मालमत्ता धारकांना अनेक पटीने घरपट्टी आकारणी केली आहे ती रद्द करा व महापालिकेने ठेकेदारांमार्फत नवीन सर्वेक्षण कर मूल्यांकन जे केलेले आहे ते रद्द करावे जुन्या पद्धतीनेच घरपट्टीची आकारणी करावी महापालिकेने नवीन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव व मंजुरी असल्यास ते जनतेस खुले करावे महापालिकेत घरपट्टीसाठी सक्षम कर्मचारी असताना देखील महापालिकेने कंपनीला नवीन सर्वेक्षणाचा ठेका देऊ महापालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांची असा सवाल ही यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक केला महापालिकेने कर मूल्यांकनाच्या आधारेवरच घरपट्टी आकारावी नवीन करमूल्यांकन त्वरित रद्द करा जनतेची आर्थिक लूट व पिळवणूक थांबवा अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने महापालिकेवर गाढव मोर्चा ढोल ताशे बाजत गाजत मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात येईल अनेक नवीन सर्वेक्षणाच्या नावाखाली घरपट्टी हा मानसिक त्रास नागरिकांना असह्य झालेला असून महापालिकेने याच्यावर गांभीर्याने विचार करावा असे जमीर शेखनी मिरज महापालिकेचे सहायुक्त उपायुक्त अनिस मुल्ला साहेबांना निवेदन देताना म्हणाले सहायुक्त आयुक्त अनिस मुलानी

की, की ना, जे महापालिकेच्या घरपट्टीचं जे वाढ झालेलं आहे ते पुनर्सर पुनर्सर्वेच्या नावाखाली जे घरपट्टीमध्ये जे तीन ते पाच पटीनं वाढ झालेली आहे ते तवडीत मागे जावे आणण्याचा आम्ही महापालिकेवरती गाडो मोर्चा काढणार आज महापालिकेनं जे नागरिकावरती जे जे लागू केलेला आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्व परिचारमुळे निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी की त्यांनी महापालिकेनं त्वरित हे कर मागे घ्यावे व जन व जनतेला दिलासा द्यावा कारण महापालिकेने जे कर लादलेलं ला आहे ते कर लागू केलेला आहे ते ठेकेदारांना पोचण्याचं काम करत आहे जे दोन घरपट्टी होते ज्यांना आठ ते दहा हजार पाच हजारची घरपट्टी होती त्यांना डायरेक्ट तीन ते पट्टीनं वाढून पंचवीस पंचवीस तेस्तीस हजार घरपट्टी आलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो व महापालिकेने हे कर त्वरित मागे घ्या घ्यावा अन्यथा ही व व हिंद सेनेच्या वतीनं निर्यंत महापालिकेवरती गाडो मोर्चा काढणार जय हिंद जय महाराष्ट्र जय सिंधन